नमस्कार. आता घरामध्ये तो कर्ज घेणारा माणूस आला असतो आणि तो सगळ्यांच्या एकेकाच्या गचंडा पकडतो आणि एकेकाला घराच्या बाहेर काढत असतो. प्रत्येकाचं सामान असं फेकून देत असतो, सगळं अस्ताव्यस्त करत असतो. आता मात्र सारंगला खूपच वाईट वाटत असतो, तो पूर्ण खूप रडत असतो. तो विचार करतो, ही सगळी वेळ ऐश्वर्यामुळे आली. आणि तेवढ्यात तो माणूस सुमित्राचा हात पकडून सुमित्राला फेकून देतो बाहेर. ते बघून सारंगला तर खूपच वाईट वाटतं. तो सारंग त्या माणसावर धावून जातो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईला फेकायची? तेव्हा तो माणूस म्हणतो, ए गप्पा बस, हे आता साहेबांचं घर असणार आहे, चला निघा तुम्ही इथून, एकही शब्द तुमचा आम्ही आता ऐकून घेणार नाही. तेव्हा आता सारंगला खूपच वाईट वाटत असतं, माझ्यामुळे, फक्त माझ्यामुळे आज माझ्या घरच्यांवर अशी वेळ आली आहे. तो कुठचा कोण, ज्याची हिंमत नाही माझ्या आईला हात लावायची, त्याने माझ्या आईला ढकलून दिलं. खरंच ही सगळी वेळ ना माझ्यामुळे आली आहे. मी खूप माती खाल्ली, पण मला हे करायला कुणी सांगितलं? ऐश्वर्याने. ऐश्वर्यामुळे आज माझ्या घरावर अशी वेळ आली आहे. मी ऐश्वर्याला सोडणार नाही. आणि ती सगळं इकडचं तिकडचं सामान फेकत असतात, सगळ्या माणसांना इकडे तिकडे ढकलत असतात, फेकत असतात. ते बघून सारंगच्या आता खूपच राग येत असतो. त्याला स्वतःवरच चीड आलेली असते. तो ऐश्वर्याजवळ जातो आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, बघताय ना, बघताय ना माझ्या घराची काय अवस्था झाली आहे, ही फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. या माझ्या घराच्या अवस्थेला तुम्ही आणि तुम्हीच जबाबदार आहात. तुम्ही जर सांगितलं नसतं मला हे घर गहाण ठेवायला तर मी ठेवलंच नसतं. कुठच्या कुठे मी तुमच्यावर विश्वास ठेवला, मी मूर्ख होतो, मी तुमच्या ऐकून त्या फॉर्मवर सही केली. खरंच तुम्ही विश्वासघात केला आहात माझ्या. विश्वास ठेवण्याच्या लायकीच्या नाही आहात तुम्ही. तुम्ही आता माझ्या मनातून पूर्ण उतरले आहात. तुमच्यामुळे, फक्त आणि तुमच्यामुळे आज माझ्या घरच्यांवर रस्त्यावर राहायची वेळ येणार आहे. तो तिकडे तुमचा डॅडा सयाजी विखे पाटील, तो तर काय मस्त मजेत असेल, तिकडे झोपला असेल, आणि इकडे माझे घरचे आता रस्त्यावर घर शोधत असतील, कुठे राहायचं, काय खायचं. आता त्या सयाजीने देखील मला फसवलं आहे. तुम्हा बाप लेकींना मी सोडणार नाही. तुम्ही दोघांनी मिळून माझ्या घराची, माझ्या माणसांची अशी अवस्था केली आहे ना, मी तुम्हाला दोघांनाही सोडणार नाही. आता ऐश्वर्याला सारंगचा खूप राग येतो. सारंगला ती म्हणते, गप्पा बस, गप्पा बस, एक शब्द बोलू नकोस. तू मूर्ख आहेस का रे? आम्ही सांगितल्या सह्या कर म्हणून तू लगेच कशाला सह्या करायच्या? तू नव्हत्या करायच्या ना सह्या. तुला माहीत आहे ना आपली लायकी नाही आहे लोन फेडायची, मग कशाला लोन घ्यायचं, कशाला त्या फॉर्मवर सह्या करायच्या? मूर्ख माणसा, आज फक्त ही परिस्थिती आली आहे ना ही तुझ्यामुळे. मला आणि माझ्या डॅडाला काहीच बोलायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. आता ऐश्वर्याच्या रागाचा पारा चढतो आणि ती सारंगवर हात उचलते. सारंग तोच हात तिचा पिरगळून ठेवतो आणि म्हणतो, परत चूक करू नका, आता बास झालं, मी तुमचं खूप ऐकून घेतलं, पण इथून पुढे नाही.
आता मी तुमची कोणतीही गोष्ट ऐकणार नाही. आता मी काय करतो ना तेच बघा. ऐश्वर्या मनात म्हणते, हा मूर्ख, हाफ मॅड, हा काय करणार आहे? हा नुसती तोंडाची हवा घालवणार. आता काय होतंय पुढे? हा काहीच करू शकत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.